राज्यातील दोनशे सत्तेचाळीस नगरपालिका आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाचे आरक्षण सोडत जाहीर झाली आहे. मंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली सोडत झाली. यावेळी राजकीय पक्षाचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. दरम्यान तेहतीस नगर परिषदापैकी सतरा नगर परिषदेसाठी अनुसूचित जाती महिला आरक्षण जाहीर झाले आहे. पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचं आरक्षण हे खुल्या महिला प्रवर्गासाठी जाहीर करण्यात आलंय. मिनी विधानसभेवर यावेळी महिला राज येणार आहे. माजी नगराध्यक्षा सौ साधनाताई नागेश भोसले या निवडणूक रिंगणात पहिल्या क्रमांकावर असणार हे सुद्धा आता जवळपास निश्चित झाल्याचे बोलले जात आहे. पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठीचं आरक्षण हे ओबीसी प्रवर्गासाठी जाहीर होईल अशी अटकळ बांधली जात होती. त्यामुळेच अनेक ओबीसी माजी नगरसेवकांनी नगराध्यक्ष पदाची स्वप्नही रंगवली होती. परंतु अनेकांच्या स्वप्नाचा या आरक्षण सोडतीनंतर भंग झाला असे म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. पंढरपूर नगराध्यक्षपद हे ओपन महिला प्रवर्गासाठी जाहीर झाल्यानंतर आजपासूनच निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्याची तयारी केलेल्या इच्छुक माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व काही माजी नगरसेवकांनी व काही राजकीय नेत्यांनी सुद्धा स्वतःला नाही तर आपल्या गृहिणीला रणांगणात उतरविण्यासाठी कंबर कसून तयारी सुरू केली आहे. आता उत्सुकता आहे की नगरसेवक पदासाठीच्या आरक्षण सोडतीची एकूणच आजपासून खऱ्या अर्थाने वेगवान राजकीय हालचालींना सुरुवात झाली हे मात्र नक्की.